प्रत्येक पाच वर्ष नगर हे आलं की नाही नगरपालिका नगर परिषद की हे ह्याव करतो त्याव करतो असं करतो असं करतो, इस्लामपूर शांघाई सिंगापूर असं वाटेल ती म्हणजे बारामती करतो.
म्हणजे घोषणा केली.
घोषणाशिवाय घोषणेशिवाय पाऊस नाही.
तर उपनगराध्यक्ष आमच्या घरा पलीकडेच आहे, भीती भीत म्हणलं तरी चालेल, पण बघायला सुद्धा का आलेलं नाही तिकडे.
बर.
आठ वर्षात आठ वेळा पण नाही. आता ह्यो रस्ता मी जन्मलो तेव्हा झाला होता, त्याच्यानंतर मला या अजितभाईंनी केले तेवढाच आठवतो, त्याच्या आधी मध्ये काही झालेलं नाही. तर प्रत्येक पार्टीचे चंदू पैलवान होते, अपक्ष म्हणून मोरे, भास्कर मोरे होते, अजित पाटील होते, पुन्हा दादा पाटील होते. त्यावेळी काय झालं आणि तुमची जाधव भावकी एवढा रोष कशासाठी, म्हणजे जयंत पाटलांचा सुद्धा जाधव भावकी रोष आहे, तसा तुमचा पण. मग तुम्ही त्या पक्षात गेल्यावर लगेच रोष आला का आमच्या भावकी?
बर.
ते रोडचं काम असेल, परत लाईटचं डांब असतील, पलीकडचा रस्ता असेल, बोळं नालं बिलं सगळी मग एक चाळीस भरपूर वॉकिंग असतील.
हा.
त्यांचा संपूर्ण खर्च तिने उचललेला आहे.
खर्च बघ चाळीस
हो, खर्च हो, शंभर टक्के कुणाला बी विचारा.
आणि यावेळी आता जनतेने ठरवलेलं आहे, हा कौल अं, म्हणजे एक सत्याच आहे आणि ही सीट निवडून येणार.
त्या चेहरा पाण्याचं काय काय केल्या, रस्ते केल्या, गटर केल्या, नोकऱ्या पण चांगल्या आहेत, नोकऱ्या पण देतात ती त्यांच्या संस्था केल्या.
हा हा हा. जसजसं मतदान जवळ यायला लागले तस तसं वातावरण तापायला लागले. सध्या आपण आहोत उरण इस्लामपूर प्रभाग क्रमांक चार मध्ये जाधव गल्ली परिसरात. इथल्या नागरिकांशी चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं इथल्या नेमक्या समस्या काय आहेत, इथला प्रतिनिधी म्हणून ते कुणाला निवडणार आहेत, वातावरण नेमकं काय आहे. काय सांगाल तुम्ही वातावरण? निवड नमस्कार. अं, पाच मिनिट तुमची घेतो मी. निवडणुकीच्या अनुषंगाने काय नेमकं वातावरण आहे, कसं वातावरण आहे, काय सांगाल आम्हाला?
काय सध्याचं वातावरण काय आपलं अजित पाटील शिवाजी पवारांची मंडळी उभा आहे, त्यांचं जरा वातावरण चांगलं दिसते आपल्याला सध्या आत्ताच्या घडीला.
बर बर का तसं काय वाटतंय तुम्हाला?
काय गेले तर आठ आठ वर्ष झाले अजितभाईंनी निवडणुकीत पराभव झालाय दोन हजार सोळाच्या, त्याच्यानंतर जरा भैयांनी जास्त मनावर घेतले, विकास कामं असतील म्हणा, समाजाच्या काय अडीअडचणी आहेत, सुखदुःख आहेत, त्या सगळ्यांच्यात सामील होते.
हा.
शिवाजी पवार एक एमडी पवारांचे घरातील व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या पावलापाऊल ठेवून चालणारं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे जरा त्यांचं आता वर्चस्व या प्रभागात दिसते.
ओके. विकास कामं केल्यात म्हणताय तुम्ही, नेमकं काय विकास कामं सांगू शकाल आम्हाला?
आता ह्यो रस्ता मी जन्मलो तेव्हा झाला होता, त्याच्यानंतर मला या अजितभाईंनी केले तेवढाच आठवतो, त्याच्या आधी मध्ये काय झालेलं नाही. परत ते कोब्याचा एक रस्ता आहे, उपनगराध्यक्ष तिकडे होते पण त्यांनी कावा केलेला मला तर काय आठवत नाही. आणि बाकी भय आता ही गटार योजना झाली आहे, ही आमच्या घरापासून बघा मला वाटतंय माझ्या जन्माच्या आधी कावा दगडी नालं होत, त्याच्यानंतर ह्यो पहिल्यांदाच नालं झाले आरसीसी.
म्हणजे इकडं कोण बाकीचे बघायलाच नाही.
मी सगळ्या बाहेरच केलं. तर उपनगराध्यक्ष आमच्या घरा पलीकडेच आहे, भीती भीत म्हणलं तरी चालेल, पण बघायला सुद्धा का आलेलं नाही तिकडे.
बर,
आठ वर्षात आठ वेळा पण नाही. पण अजित पाटील, शिवाजी पवार दिवसात मला वाटतं चार वेळा तरी ह्या गल्लीने जाते. येणं जाणं मी म्हणतो भाग अलग आहे, पार्टी म्हणा काय असेल, पण उपनगराध्यक्ष आमच्या घरा मागच आहेत. पण आठ वर्षात मला एकदा सुद्धा इकडे दिसले नाही.
मग काय आहे रोष आहे त्यांचा, काय नेमकं काय एवढं का? कारण आपण लोकप्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधीने काम केलं पाहिजे, माणसांसाठी झटलं पाहिजे. ही एक साधी समस्या आहे, म्हणजे घटना आहे, तरी पण असं का होते?
मूळचं कारण म्हणजे काय सांगू का तुम्हाला मी, आता दोन हजार सोळाच्या निवडणुका झाल्या मागल्या, त्यावेळी चार उमेदवार होते पार्टीला, म्हणजे प्रत्येक पार्टीचे एक चंदू पैलवान होते, अपक्ष म्हणून मोरे, भास्कर मोरे होते, अजित पाटील होते, पुन्हा दादा पाटील होते. त्यावेळी काय झालं, दोन हजार सोळाच्या निवडणुकीत मोरे भावकीने त्यांचा उमेदवार घेतला, मोरेंचा मोरेला, पाटील भाऊ पाटील त्यांचा त्यांनी उमेदवार घेतला, अजितभाई त्यांचा त्यांच्या त्यांनी भाग घेतला. आणि जाधव भावकीची उमेदवार नसल्यामुळं जाधव भावकीला काय केलं, दादा पाटील त्याच्या आधी दादा पाटील त्याच्या आधी दोन पंचवार्षिकला म्हणजे पवार पार्टीचं म्हणून लढले होते, म्हणजे पवार पार्टीचं प्रतिनिधित्व केलं होतं त्यांनी त्याच्या आधी दोन निवडणुकाला.
बर, हा, ओके,
मग जाधव भावकीने काय ठरवलं की बाबा ही पवार पार्टीचे ह्याच्या आधी दोन वेळा होते, आता अपक्ष म्हणून लढते, पण आपला पवार पार्टीचाच माणूस आहे म्हणून मी सुद्धा मी सुद्धा दादा पाटलांनी स्वतः मतदान केलं, का तर पवार पार्टीचा माणूस आहे.
मदत केली.
त्यांनी बी प्रचारात असं तेव्हा सांगितले की मी पवार पार्टीचा आहे, मला तरी एक मत द्या, आपला माणूस आहे म्हणून आम्ही मतदान दिले.
हा, म्हणजे किती केलं तर आपला माणूस आहे.
पण त्या मताचा त्यांनी राष्ट्रवादी जाताना त्या मतदारांचा असू दे किंवा आमच्या पार्टीचा असू दे किंवा एम डी पवार पार्टीचा आहे, त्यांच्या घरातलं कोणाचा तरी विचार घ्यायला पाहिजे होता की बाबा मी तिकडे जाऊ का, उपनगराध्यक्ष पद आहे काय आहे.
हा
पण तुम्ही पदासाठी गेला का बाकी कशासाठी गेला हे आता सगळ्या जनतेला कळतंय. जनता एवढी काय अडगी राहिलेली नाही. म्हणजे तुम्ही त्यांच्या कुठल्या आमिषाला बळी पडला हे आता जनतेला काय एवढं म्हणजे तुम्ही नाही सांगितलं तर बाहेर कळतंय की एवढं काय आता जनता एवढी अडगी राहिलेली नाही,
हा, म्हणजे थोडक्यात पक्षांतर जे केलं ते जनतेला पटलेलं नाही, नागरिकांना पटलेलं नाही.
पटलेलं नाही. हा, पटलेलं नाही. आणि मुळात काय झाले, आत्ता चालू निवडणुकीत सुद्धा पहिल्यांदा त्यांनी काय सांगितलं, जाधव भावकीली सीट घ्या. पण आमचे मत आहे जाधव भावकीची दोन हजार सोळाला अजितभाईने बी सीट घेऊन लढली, थोडक्या मतात पराभव झाला, काय असेल ती त्यावेळच्या त्यावेळी घटना घडल्या. मग आता त्यांनी पहिल्यांदा काय सांगितलं की जाधव भावकी सीट तुम्ही घ्या दादा पाटलांजोडीला, त्यांनी तसं वर सांगितलं.
हा हा
परत चार आठ दिवसाचं सर्वे झाल्यावर त्यांनी माजी नगराध्यक्षा अरुणादेवी पाटील यांची सीट माझ्या बरोबर द्या म्हणून सांगितलं.
हा हा, म्हणजे स्थिर नाही.
म्हणजे स्थिरता तुमची नाही आणि तुमची जाधव भावकीचा एवढा रोष कशासाठी? म्हणजे जयंत पाटलांचा सुद्धा जाधव भावकी रोष आहे, तसा तुमचा पण. मग तुम्ही त्या पक्षात गेल्यावर लगेच रोष आला का आमच्या भावकीवर? ह्याचं कारण म्हणजे माझ्या अभ्यासानं मी काय म्हणतोय, ह्यांचं दोन हजार एकोणीसशे पंच्याऐंशीला ज्यावेळी इलेक्शन झालं, साहेबांनी पहिल्यांदा निवडणूक इस्लामपूर नगरपालिका लावली, त्यावेळी जयंत पाटलांच्या पॅनलच्या सगळ्या सीटा निवडून आल्या आणि एकोणीसशे पंच्याऐंशी आमच्या भावकीली एकच एवढी सीट विरोध पार्टी म्हणजे एम डी पवार पार्टी सीट निवडून आली.
हा,
त्यामुळे ह्यांचे ते पराभव तेवढी एक सीट निवडून आले, त्यांची जिव्हाळी लागल्या.
रोष आहे. हा.
तेव्हापासून जाधव भावकी रोष आहे.
ओके.
तसा दादा पाटलांचा सुद्धा रोष इथनं मागे दोन हजार सोळा निवडणुकीत नव्हता. आणि आता त्यांची आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील आमच्या भावकीतली उमेदवार घेतल्या. आता त्यांनी प्रचार चालू केलाय, पण आम्हाला बाहेर न कळतंय, माणसं सांगतात, जाणार येणारे आमच्या त्या आमच्या भावकीतली जी फिरते ती सांगतात, जाधव भावकी सोडून बाहेर दादा पाटील प्रचाराला गेले म्हणजे वरचं खालचं कोणाला बी द्या, मला तरी एक द्या. म्हणजे त्यांची दोन हजार सोळाच्या निवडणुकीतली आत्ता बी ते राजकारण किंवा मतं मागे टेंडन्सी आत्ता बी तीच वापरायला लागली.
हम्म.
म्हणजे एक वरचं खालचं कोणाला बी द्या, मला एक तर द्या.
ओके. आपण पाहिलं असेल या राजकारणाला किनार एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनच्या आहे, गेल्या अनेक दशकांची आहे असं त्यांचं मत आहे. काय सांगाल तुम्ही, इथलं राजकारण कसं आहे, काय वाद आहे?
तर वातावरण सांगायला गेलं की नाही तर गेली मी तीस वर्ष झाली मतदान करतो. किती?
तीस वर्ष
तीस वर्ष झाले. पण आम्ही जे साहेब सांगतील ते आतापर्यंत आम्ही करत आलो. पण का करत आलो? करत येऊन सुद्धा आम्ही देऊन सुद्धा त्यांना समाधान कधी आमच्या त्यांनी विश्वासच ठेवला नाही की बाबा यांचं मतदान कधी होत नाही काय. तर आम्ही काय म्हणतोय, त्यांनी नुसते आश्वासन दिली. कशाच दिली की प्रत्येक पाच वर्ष नगर हे आले की नाही नगरपालिका नगर परिषदेची की हे ह्याव करतो त्याव करतो असं करतो तसं करतो, इस्लामपूर शांघाई सिंगापूर असं वाटेल ती म्हणजे बारामती करतो.
म्हणजे घोषणा केली.
घोषणाशिवाय घोषणेशिवाय पाऊस नाही. पण जी मी बघतोय तसं या तीस वर्षात पाहिजे असा काय इस्लामपूरचा काय डेव्हलपमेंट किंवा बदल असा काही मी बघितलेला नाही. जी इस्लामपूर बारामतीगत व्हायला पाहिजे होतं ते काय नुसतं ऐकतोय पण होत काय नाही. काय चार बागा किंवा चार तुमचे त्यांचे फुलं चार देव चार घर काय ती काय मोठी मोठी काय चार कामं केली की झालं, तेवढंच दावाय तेवढंच बोलायचं. आम्ही नगरपालिकेत हे केलं ते केलं, एवढ्या हे होत्या तेवढ्या ती होत्या प्रॉपर्ट्या आणि आता एवढ्या झाल्या. आणि झाल्या म्हणजे वाढणार, काळानुसार वाढ होत जाणार. ठीक आहे, तुम्ही त्याला थांबवू शकताय का? नाही. तर आम्ही आज मतदान देऊ सुद्धा ते आमच्यावर त्यांचा विश्वास नाही. आता आम्ही त्यांनी सांगितलं तसं मागं जयवंत आबांच्या मंडळी त्यांना आम्ही दोन वेळा मतदान केलंच ना, त्यांनी सांगितलं तसं. परत तिने उमेदवार कुठला दिला की मला चंदू पैलवान, त्यांना सुद्धा आम्ही दोन वेळा मतदान दिलंच ना. ते सांगत ती त्या माणसाला आम्ही मतदान केले, पण तो व्यक्ती ही आमच्या दारापर्यंत घरापर्यंत ज्यावेळी मतदान इलेक्शन असेल तेवढीच येते. पुन्हा ती झालं की पुन्हा ते आमचं तोंड सुद्धा बघत नाही.
आपण पाहिलं असेल आम्ही निवडणुकीला प्रत्येक निवडणुकीला आहे जसं जयंत पाटील साहेब सांगतील तसं आम्ही केलं. गेली अनेक वर्ष आम्ही हेच करत आलोय, मात्र आम्हाला कुठंच गृहीत धरलं जात नाही.
म्हणजे एकतर पाठीमागणं फिरायचं, विकास कामं नाहीत आणि वर अविश्वास,
आणि दुसरी गोष्ट, आता ह्या व्यक्तीला आता ह्या व्यक्तीला आम्ही काय केलं की दादा पाटलांना, दादा पाटील त्यांना गेल्या गतवर्षी आपण काय केलं गत निवडणुकीला की बाबा पार्टीचा कुठलाच माणूस आपल्याला साथ देणं झाला, ह्यो बी नाही त्यो बी नाही, म्हणून आम्ही काय केलं एक अपक्ष म्हणून ह्या व्यक्तीला मतदान केलं.
हे अशी दुखरी नस त्यांनी बोलून दाखवले. ह्या व्यक्तीला म्हणजे कुणाला? हा
तर ती काय म्हणली, ना सत्तेसाठी ना स्वार्थासाठी, फक्त प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी. पण विकास कुणाचा केला हेच कळलं. ते सुद्धा जाऊन शेवटी नको त्याच ठिकाणी जाऊन बसले पाटील.
बर, आता मग काय निर्णय तुम्ही घेतलाय? काय
आता आम्ही म्हणतोय जरा काय तर वेगळं, एक मनात असं वाटतंय की बाबा आता सांगून काय करायचं नाही, आता आपण आपल्या मनात आहे तेच करायचं.
परिवर्तन? ओके, मग यावेळी परिवर्तन होईल वाटतं.
परिवर्तन जरा वेगळ्या माणसाला द्यायचं, बघू काय होतंय आता, ते तर काय करतंय, बरोबर आहे ना?
ओके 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 हो, म्हणजे गेल्या अनेक वर्ष आम्ही हेच करत आलोय, आता आमचं थोडी परिवर्तनाची आमची मानसिकता आहे असं त्यांचं मत आहे. जाणून घेऊया आणि काही नागरिकांशी बोलूया. चला पुढे जाऊया. काय सांगाल नेमकं वातावरण निवडणुकीत तापायला लागलंय, काय तुमच्या भागातलं वारं काय म्हणतं?
अजित पाटील भैया, अजित विजय पाटील भैया यांचं काम चांगलं आहे.
बर बर
ते रोडचं काम असेल, परत लाईटचं डांब असतील, पलीकडचा रस्ता असेल, बोळं नालं बिलं सगळी अजित पाटील भैयांनीच केलेलं आहे.
बर, म्हणजे गेले अनेक वर्ष ते कार्यरत आहेत.
पुढं हो, कार्य हॉकीची पोरं शिक खेळवणे, ग्राउंडवर सामने घेणे.
हा
आता जवळजवळ आमच्या दोन्ही गल्लीतली मग एक चाळीस भर पोरं हॉकीची असतील.
हा,
त्यांचा संपूर्ण खर्च तिने उचललेला आहे.
खर्च बघ चाळीस
हो, खर्च हो, शंभर टक्के. कुणाला बी विचार, त्यांनी पैसे बिशे नसले तर जाताना आई वडिलांची परिस्थिती नसताना हॉकी टिक्का देणे, बूट देणे,
म्हणजे त्यांच्या साहित्यापासून सगळ्या गोष्टी आहेत.
हो, सगळ्या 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 गोष्टी.
मग राजकीय वातावरण काय नेमकं इथं कसं, अंतिम लढाईत काय?
आता अजित आता कसं झालं माहिती आहे, अजित पाटील भाईंनी आता कामच दाखवलं. ह्या पाच सात वर्षात कामच केलं नुसतं. कुणाचाही सर्वसामान्य माणसात जर फोन गेला, रात्रीला बाराला फोन जाऊन फोन उचलणार असे, संपूर्ण कुठल्याही कामाबद्दल फोन जाऊन.
हा
परत ते शिवादादांची विद्या पवार बी नाही, त्यांचं बी कार्य चांगलं आहे.
हा ओके, म्हणजे आपण पाहिलं असेल एखादा उमेदवार कसा असावा, गेले अनेक वर्ष ते कार्यरत आहेत. इथल्या कुठल्याही कामाबद्दल आम्ही रात्री कधी त्यांना फोन केला तर ते आमच्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामुळे साहजिकच त्यांचं मत आहे, लक्षात आलं असेल आपल्या. जाऊया पुढे, काय नागरिक म्हणतात जाणून घेऊया. काय सांगा नेमकं कुठं गेला, काय खरेदी होती का काय घरातल्या कामानिमित्त?
नाही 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 आमचं शेतातलं काम चाललेलं आहे. आज आमचं गहू टोकायचं होतं, कामात तिथं होतो आम्ही.
बर बर, हा, शेताची आता गडबड चालू आहे, दुसऱ्या बाजूला निवडणुकांची बी गडबड चालू आहे, काय म्हणते वातावरण कसं?
वातावरण अं, आता सध्या तरी अं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चांगलं आहे, Ajit Pawar गट.
बर, हा
म्हणजे आता माझ्या प्रभाग माझा प्रभाग जो आहे तो चार नंबर आहे, त्यामुळे अजित पाटील भैया
हा, हम्म,
सामान्य तरुण, चांगलं कार्य आहे आणि शंभर टक्के वन साईड येणार तो.
पण तुम्ही वन साइड डायरेक्ट निकालाकडे घुसा लागला, काय कारण काय?
कारण की एक दहा वर्ष झाली असतील या गोष्टीला.
बर.
ज्यावेळी ते पहिल्यांदा म्हणजे उभारले त्यावेळी म्हणजे सुरुवातीला थोडक्या मतात त्यांना अपयश मिळालं, पण दहा वर्षामध्ये इतकं चांगलं काम केलेलं आहे.
हा.
आता जे आपण रोड बघतोय, रिंग रोड वगैरे, प्रभाग सोडून त्यांनी बाहेरची कामं पण केलेली आहेत.
हा. हा.
इथून म्हणजे तुमचं संध्याकाळी तुम्ही अपरात्री रात्री कधीही फोन करा, अकरा वाजले बारा वाजले, तो असा असा कार्यकर्ता होता की सगळ्यांना त्यांना आतापर्यंत मदत केलेली आहे.
हा.
आणि लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा आता नवीन विचाराकडे आहे आणि नवीन त उमेदीच्या तरुण तरुणांना संधी दिलीच पाहिजे. आणि यावेळी आता जनतेने ठरवलेलं आहे, हा कौल म्हणजे एक सत्याच आहे आणि ही सीट निवडून येणार. आणि त्यांच्यासोबत आता जे उभारलेले आहेत आमचे पवार वहिनी, त्यांचं पण काम कार्य चांगलं आहे.
हम्म.
त्यांच्या भागामध्ये त्यांनी बरीच कामं लोकांची केलेली आहेत. गोरगरीब जनता म्हणजे बऱ्यापैकी आता तिकडून चांभार गेली असेल किंवा यशोधन नगर एक सुशिक्षित वर्ग आता तिथं तयार झालेला आहे.
हा. हा.
पूर्वीच्या आणि आत्ताच्या काळामध्ये बघण्याचा दृष्टिकोन म्हणलं तर त्यामध्ये अशा आमच्या इथे भावकी आहेत की पाटील भावकी असू दे, पवार भावकी असू दे, मग पवार भावकीमध्ये अतिशय उत्कृष्ट काम आहे. जिथं जाल तुम्ही म्हणजे कोणत्या घरी जाल किंवा रस्त्याने जाणाऱ्या म्हणजे लहान मुलगा असू दे किंवा मोठी माणसं असू दे, यांना जरी विचारलं तर वहिनींचं म्हणा दादांचं
म्हणजे थोडक्यात कामच त्यांचं तसं आहे, त्यामुळे काम बोलत.
काम काम चांगलं आहे, काम बोलणार आहे.
हा.
यावर्षी कोण मी आत्ता आलोय मी उभारतोय असं होणार नाही.
हा.
ज्या लोकांनी खरंच काम केलंय त्यांचा विजय हा निश्चित आहे.
हा.
आणि गुलाल ह्या प्रभागामध्ये म्हणला तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लागणार आणि घड्याळी चिन्ह यावरती निवडून येणार. आणि आता जी नगराध्यक्ष सीट उभारलेली आहे तुमची बापूंची, त्यांचा वारसा आहे पूर्वीपासून.
हा. ओके.
आता पक्षप्रवेश वगैरे असतील, मग लोक म्हणतील किंवा पक्षप्रवेश, पण का संस्थांमध्ये अनेक संस्थांमध्ये आमच्या उरणातली पण तरुण मुलांना काम दिलेलं आहे आणि बरीच वर्ष झाली आष्टा असू दे किंवा इस्लामपूर भागामध्ये त्यांचं काम चांगलं आहे.
हा.
इथून पुढच्या काळामध्ये त्यांनी आणि पूर्वीपासून ताकद असल्यामुळं ती इथून पुढचं काम पण चांगल्या रीतीनं यशस्वीरित्या पार पडतील, त्यासाठी आम्ही आता त्यांना निवडून देणार आहे आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही पूर्ण ताकदीनिशी उभारणार आहे.
ओके. ओके. आपण पाहिलं असेल, त्यांनी सांगितले स्पष्ट की निवडणुका येणार, निवडणुका जाणार, मात्र कोण काम करणार आणि कोण काम करत नाही यावर जनतेचं लक्ष आहे आणि जे काम करणार त्यांनाच ही जनता निवडून देणार असं स्पष्ट मत त्यांचं आहे. जाऊया पुढं, स्थानिकांशी बोलूया. चला, सध्या मी उभा आहे आंबेडकर नगर इथं. नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करू. मला सांगा, वातावरण निवडणुकीचं तापायला लागलंय, नेमकं कसं वातावरण आहे?
आता नाही, जयंत पाटील गटाचंच वातावरण तापतंय.
चांगलं आहे.
मलगुण दादाचं चांगलं आहे.
हा.
इथं आमच्या इथं प- प्रभाग पंधरा आहे.
हा.
प्रभाग पंधरा इथं आमचे समजा सचिन कांबळे, संदीप भाऊ माने यांचं वातावरण एक नंबर आहे.
हा. बर. जयंत पाटलांचं वातावरण चांगलं आहे तुम्ही म्हणताय, कारण काय नेमकं?
कारण त्यांनी विकास केला आहे, विकास केला, भरपूर विकास केला.
विकास केलाय. बर.
जयंत पाटलांनी कसं विकास केला आहे, पाण्याच्या टाक्या, चेहरा पाण्याच्या टाक्या केल्या, रस्ते केल्या, गटर केल्या, नोकऱ्या पण चांगल्या आहेत, नोकऱ्या पण देतात ती त्यांच्या ह्याच्यात.
हा. हा. हा.
संस्था केली तिथे.
म्हणजे एकंदरीत जयंत पाटलांसाठी वातावरण इथलं चांगलं आहे, पोषक आहे.
चांगलं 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 हो
आणि अं, निवडणुकीचं वारं पण त्यांच्या बाजूने फिरलं असं वाटतंय का?
हो हो शंभर टक्के.
खात्री आहे तुम्हाला?
हो हो शंभर टक्के.
अजित भैया आणि नगराध्यक्ष होते बाप दानवे.
हा, बर. तुमचं काम कसं आहे, तुम्हाला काय वाटतं?
चांगलं चांगलं आणि ती येणारी बी असतात.
काम चांगलं आहे. हम्म, हम्म. म्हणजे ते निव- निकालच तुम्ही सांगायला लागलाय.
काम म्हणजे आहे कसं हम्म, काम करतात आणि कधी कुठली समस्या असली, काय फोन केला काय तरी सोडव हम्म, असतं.
काम करतात. हा, उपलब्ध असतात, उपलब्ध असतात.
कुणाची बी असते, लहान मुलांची काय पण असतं.
हा, आता हे झालं तुमचं मत, पण भागात प्रभागात काय म्हणतंय वातावरण, काय म्हणतंय? हा, हेच वातावरण तुम्ही फिक्स आहे
अजित भैया येणारी. हां.
मग तुमचं वाक्य मी आणि निकाल मानायचा का? <laughs>
<laughs> आम्हाला तर वाटतेच.
हो,
हो, बापू आणि भैया येणार.
येणार.
हां.
आपण प्रभाग क्रमांक चार मधल्या अनेक नागरिकांशी बोललो, इथल्या समस्या जाणून घेतल्या, इथलं वातावरण जाणून घेतलं आणि नागरिकांचा नेमका काय कौल आहे याचाही अंदाज बांधण्याचा प्रयत्न केला. इथल्या नागरिकांना स्पष्ट म्हणायचं आहे, जो रात्रीचं दिवसा असू दे, आम्हाला समस्या आल्यानंतर जो उत्तर आमचं समाधान करतोय, आम्हाला जे उत्तर शोधून देतोय, आमच्यासाठी उभा राहतोय, तो अजित आमच्यासाठी महत्वाचा आहे आणि त्याला आम्ही निवडून देणार. इथले ज्येष्ठ नागरिक असतील, युवा वर्ग असेल, यांच्यात हेच वातावरण आहे. सध्या इथंच थांबूया. धन्यवाद.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.